विकसित राष्ट्र बनविण्यासाठी सर्वांचा सहभाग महत्त्वाचा, राष्ट्रीय वित्त राज्यमंत्री डॉ. भागवत कराड. समाजातील वंचित घटकांना केंद्र शासनाच्या विविध योजनेचा लाभ मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. या विविध योजनेचा लाभ देत देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र बनविण्याचा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून यामध्ये सर्वांचा सहभाग महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉ. भागवत कराड यांनी गांधी भवन येथे आयोजित कार्यक्रमात केले. आमदार संजय गायकवाड, आमदार श्वेता महाले, जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, माजी आमदार चैनसुख संचेती, विजयराज शिंदे सदर कार्यक्रमात उपस्थित होते. देशाने नुकताच भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला असून आता अमृतकाल सुरू आहे. या कालावधीमध्ये जगभराकडे मार्गदर्शक, इतरांचा सन्मान करणारा, मदत करणारा देश म्हणून पाहिला जात आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला 2047 पर्यंत विकसित राष्ट्र करण्याचा संकल्प केला असून त्यामध्ये आपल्या सर्वांचे योगदान महत्त्वपूर्ण राहणार असल्याचे डॉ. कराड यांनी सांगितले आहे.
येळगाव येथील शेतकरी विष्णू श्रीराम गडाख. मी अल्पभूधारक आहे. माझ्याकडे 20 गुंठे शेती आहे. 20 गुंठे शेतीमध्ये मी सेंद्रिय पद्धतीने नाविन्यपूर्ण भाज्या पिकवत असतो. त्यामध्ये विदेशी भाज्या, देशी भाज्या अशा जवळपास 35 ते 40 प्रकारच्या भाज्या पिकवतो. त्यामध्ये ब्रोकोली असेल, red cabbage, lettuce, celery, zucchini, bok choy, lollo rossa, asparagus, red radish, kohlrabi, turnip अशा जवळपास 35 ते 40 प्रकारच्या देशी आणि विदेशी भाज्या या सेंद्रिय पद्धतीने पिकवत असतो. त्यामध्ये मला कृषी विभाग आत्मा अंतर्गत वेगवेगळ्या योजनांचा आणि वेगवेगळ्या जे निविष्ठानं आहेत सेंद्रिय पद्धतीचे, ते मला यातून मिळत असतात आणि त्यामुळे मी सर्व ह्या भाज्या स्वतः पिकवतो आणि स्वतः विकतो. धन्यवाद.
सर्व कॅमेरामन्सना विनंती आहे, कृपया मंत्री महोदयांना दिसू.
मी अपंग दिव्यांग बुलढाण्याचा रहिवासी असून मला अंत्योदय योजना अंतर्गत 10 किलो गहू, 25 किलो तांदूळ मोफत मिळाला. त्या आम्ही शासनाचा धन्यवाद करतो, सरकारचा धन्यवाद करतो. धन्यवाद.
Thank you. यानंतर.
या विकास यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपल्या समोर या ठिकाणी जो रथ या ठिकाणी आलेला आहे, हा रथ गावागावांमध्ये जाऊन गेल्या 9 वर्षापासनं मोदी सरकारच्या ज्या विविध लोककल्याणकारी योजना आहेत त्या योजनांची माहिती या रथाच्या माध्यमातून मिळत आहे. गावागावामध्ये आपण जातो आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये कराड साहेब हा रथ, या रथाचं स्वागत गावकरी मंडळी करत आहे. आमच्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजचा हा तिसरा दिवस आहे. 2 दिवसापासून आदरणीय भूपेंद्रजी यादव साहेब हे बुलढाण्याच्या दौऱ्यामध्ये होते आणि 2 दिवस विकसित भारत संकल्प यात्रेचे 3 कार्यक्रम, अतिशय यशस्वी कार्यक्रम आम्ही आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये घेतले आणि आज स्वतः भागवत कराड साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने बंधूंनो आपल्या इथे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये जर आपण डोकावून थोडं पाहिलं तर अशा पद्धतीने शासनाच्या, केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ हा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आतापर्यंत अशा पद्धतीने केंद्रीय मंत्री हे कधीही जमिनीवरती आलेले आपण पाहिलेलं नाही. आणि आज मात्र आपण बघत आहोत या बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 2 दिवस भूपेंद्र यादव साहेब होते आणि आज स्वतः भागवत कराड साहेब आलेले आहेत. मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, न खाऊंगा न खाने दूंगा. या धर्तीवरती ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. या योजनांच्या माध्यमातून.
उपस्थित सर्व लाभार्थी, आज आपल्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसापासून केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय भूपेंद्रजी यादव 2 दिवसापासून जिल्ह्यामध्ये फिरत आहेत आणि आज या संकल्प यात्रेच्या निमित्तानं भागवतजी कराड साहेब हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आल्या आल्या त्यांनी अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी लाभ दिला. आतापर्यंत आम्ही लाभ देताना कधी राज्यमंत्री पाहिला नाही, कधी खासदार पाहिले नाही, कधी आमदार पाहिले नाही, परंतु पहिल्यांदा केंद्रीय मंत्री आपल्या सरकारचा लाभ लाभार्थ्यांना थेट देताना चा अनुभव तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी या ठिकाणी घेतला आहे.
चेंडूभाऊ, नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार येण्यापूर्वी जवळपास 9.5 वर्षापूर्वी एखाद्याचा अपघात झाला, एखाद्याला कुठल्या अज्ञात बिमारीने ग्रासलं, कुठला कर्करोग झाला, कॅन्सर झाला, तर त्या परिवाराला वाटायचं की आता आपल्या परिवारातला या जीवसंकटाच्या सदस्याचा अंतिम संस्कार पाहिल्याशिवाय आपल्यासमोर कुठला पर्याय नाही. आपण गरीब आहोत, आपली आर्थिक परिस्थिती गरीब आहे, आपण पैसे खर्च करू शकत नाही, ही मानसिकता त्या रुग्णाची असायची. परंतु आता केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याला आयुष्यमान भारत कार्ड योजना दिल्यानंतर 5 लाखापर्यंतचे उपचार त्या ठिकाणी त्याचे फुकट होतात आणि त्याला जीवन जगण्याची एक आशा, नवीन आशा या ठिकाणी पल्लवित होते. जे अपंग जमिनीवर रेंगाळत होते, ज्यांना वाटायचं की बाकी लोक जसे धावतात तसं आम्ही देखील धावलं पाहिजे, या जगाच्या स्पर्धेमध्ये आम्ही उतरलं पाहिजे, अशांना देखील जीवनाची आशा त्यांनी सोडलेली, अशा लोकांना देखील मोदी सरकारने या ठिकाणी मदतीचा हात देऊन त्यांना देखील या रस्त्यावर चालतं करण्याचं काम आपल्या सरकारने या ठिकाणी केलंय. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट 6,000 रुपये, अनेक लाभार्थ्यांना डीबीटीच्या माध्यमातून डायरेक्ट मदत त्या ठिकाणी आपलं सरकार देत आहे. आणि अशा प्रकारे देशामध्ये जवळपास 60-65 वर्षानंतर असा एक आमचा नरेंद्र मोदीच्या रूपाने एक अद्भुत तारा जन्मास आला की जो खरोखर या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचून त्या ठिकाणी या सरकारचे सगळे लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. आणि म्हणून प्रत्येकाला आता विश्वास निर्माण झाला आहे की शेतामध्ये काम करणारी महिला असू देत, एखादा अपंग असू देत, कुठलाही लाभार्थी असेल, त्या प्रत्येकाला आता नरेंद्र मोदीच्या स्वरूपाने एक आधारस्तंभ या देशामध्ये बघायला मिळत आहे. आपल्या पंतप्रधानांनी कधी घरी दिवाळी साजरी केली नाही. देश
आज ग्रामीण क्षेत्र में एक बड़ा मजबूत मार्केट
वन धन केंद्र का लाभ और आपने
जी सर,
भी बना।
लोगों के स्वास्थ्य।
हम वन धन में जुड़ के हम महुआ लड्डू और आंवला अचार का निर्माण करते हैं सर।
सरकार की योजना को जानते थे, उसका लाभ लेने की बात करते थे, मगर इस यात्रा के माध्यम से, इस अनोखे
फिर उसका क्या करते हैं, जरा विस्तार से बताइए।
महुआ लड्डू का निर्माण करते हैं सर, जो फूड ग्रेड महुआ से बनता है।
यात्रा के माध्यम से गांव तक।
फॉरेस्ट विभाग से हम लोग खरीदते हैं।
गांव तक।
हा? अहो, हा वेळ लयच आहे अजून. अजून आपला नंबर लागायचा राहिला ना, ते आपल्याशी बोलतील नाही इथं कोणाशी. मोदीजी बोलणार आहेत ना.
त्याच्यानंतर लोक येतात.
त्याचं लाईव्ह आहे का म्हणा?
मग अरे.
3 लाखाचं उत्पन्न या भाज्यांच्या माध्यमातून स्वतः पिकून स्वतः विकून घेत असतो. आणि लाभार्थीच्या या PM किसान योजनेअंतर्गत वडिलांच्या नावे शेती असल्यामुळे त्यामध्ये आपल्या काही लाभ मिळत असतो आणि बाकी इतर अजून काही बाकी.
धन्यवाद. यानंतर
केंद्र सरकारचा असलेला भ्रष्टाचार संपूर्णपणे बंद आहे. त्याचबरोबर आतंकवाद कमी झालेला आहे. भारत देशाचा सन्मान संपूर्ण जगामध्ये वाढलेला आहे आणि भारताचं तकदीर आणि तस्वीर माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये बदललेलं आहे. भारताकडे एक सन्मानपूर्वक देश म्हणून पाहिलं जातं, भारताकडे एक मार्गदर्शक देश म्हणून पाहिलं जातं, भारताकडे एक मदत करणारा देश म्हणून पाहिलं जातं. अशा परिस्थितीमध्ये आपण भारत देशाचं स्वतंत्र होऊन 75 वर्ष झाले. मागच्या एक वर्षापूर्वी आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा केला आणि त्याच वेळेस माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आता आझादी का अमृत काल आहे, येणारे 25 वर्ष हे भारत देशाचे आहे. म्हणून देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेब यांनी ठरवलंय की भारत देशाला एक विकसित राष्ट्र बनवायचं. 2047 पर्यंत भारत देश विकसित राष्ट्र झाला पाहिजे आणि भारत देश विश्वगुरु बनला पाहिजे. भारत देशाला जर विकसित राष्ट्र बनवायचं असेल, भारत देशाला जर विश्वगुरु बनवायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन काम करावं लागेल. म्हणून कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आपण एक संकल्प केला, आपण एक शपथ घेतली आणि यामध्ये आपण जर पाहिलं असेल, आता ज्या वेळेस प्रधानमंत्री वेगवेगळ्या नागरिकांशी संवाद साधत होते त्यावेळेस वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय प्रगती झाली याचा आढावा घेतला. आपण सुद्धा काही ग्रामीण भागातले असतील, काही शहरी भागातले असतील, पण प्रत्येक नागरिकाला मदत कशी मिळेल, प्रत्येक नागरिकाचा विकास कसा होईल, प्रत्येक नागरिकाच्या आयुष्यामध्ये विकास होऊन त्याच्या आयुष्यामध्ये चांगली दिवस कसे येतील यासाठी वेगवेगळ्या योजना आहेत. म्हणून ज्यांना योजना मिळाल्या त्यांच्या आयुष्यात काय फरक पडला. आणि ज्यांना योजना मिळाल्याच नाही, माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये 10 वर्षापासून योजना काढलेल्या आहेत, पण अजून सुद्धा समजा त्याचा प्रचार प्रसार झाला नसेल तर त्यांना योजना मिळाव्यात म्हणून ही विकासाचा रथ आहे, म्हणून ही विकासाची गॅरंटी गाडी आहे. आणि मोदीची गॅरंटी गाडी, विकासाची गाडी आज ग्रामीण भागात आणि शहरी भागात येते. जवळजवळ 2 लाख कार्यक्रम होणार आहे. 3000 विकासाच्या गाडी प्रत्येक भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये गेलेल्या आहेत, प्रत्येक राज्यामध्ये ह्या गाड्या गेलेल्या आहेत. जसं आता आपण ऐकलं प्रधानमंत्री आवास योजना, या माध्यमातून ज्यांना घर नाही त्यांना घर मिळालं पाहिजे. जवळजवळ या देशामध्ये 4 कोटी लोकांना घरं मिळाली. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना म्हणजे प्रत्येकाला राशन कार्ड मिळालं पाहिजे. राशन कार्डच्या मिळाल्याच्या माध्यमातून 80 कोटी लोकांना प्रत्येक महिन्याला अन्नधान्य मिळतं, फुकट अन्नधान्य मिळतं. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून आपण ऐकलं, गॅस हा 100 रुपयाला मिळतो. 100 रुपयाला गरीब लोकांना गॅस दिला जातो. जर आपण मार्केटमध्ये गेलो तर 5-1 हजाराशिवाय गॅस मिळत नव्हता, पण आता 100 रुपयाला गॅस मिळतो. तेवढंच नाही तर गॅसचं सिलेंडर ज्यावेळेस रिफिलिंग करायचं असतं त्यावेळेस 300 रुपयाची सबसिडी त्याच्या अकाउंटला दिली जाते. प्रधानमंत्री आयुष्मान भारत बद्दल आपण ऐकलं, म्हणजे एखाद्या घरातला कोणी नातेवाईक, छोटंसं बाळ असेल किंवा आमचे वयोवृद्ध आजोबा असतील, वडील असतील, ते जर आजारी पडले, डॉक्टरकडे गेलं, समजा हृदयाचं ऑपरेशन झालं, लाखो रुपयाचं बिल येतं. आमचा शेतकरी बांधव, कामगारी बांधव, मजदूर, तो लाखो रुपयाचं बिल कसं भरणार? म्हणून त्यासाठी आयुष्मान भारत सारखी योजना आहे. आता ही आयुष्मान भारत सारखी योजना फक्त आम्ही भाषण देऊन जाणार नाही. आम्ही इथं लोकप्रतिनिधी बरोबर शासन आणि प्रशासन म्हणजे दोन्ही जन बरोबर आहे, आणि ती आपल्या म्हणजे जनतेच्या सुखसोयीसाठी आहे. आज आम्ही आल्या आल्या तिथं सर्व स्टॉल्स पाहिले. या स्टॉल्समध्ये जर आपण नोंद केली तर त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकतो. आणि म्हणूनच आपण यामध्ये माननीय मोदी साहेबांनी जे आकडे सांगितले की ह्या गाडीबरोबर आपणाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचंय. आयुष्मान कार्ड ज्यांना नाही त्यांनी आयुष्मान कार्डची नोंदणी करावी. ज्यांच्याकडं उज्ज्वला सारखे योजनेचा फायदा नाही, ज्यांच्या घरी गॅस नाही, अजूनही चुलीवर स्वयंपाक होतो, त्यांनी तिथं नोंदणी करावी. ज्यांच्याकडं घरच नाही त्यांनी सुद्धा नोंदणी करावी. ज्यांच्याकडं राशन कार्ड नाही त्यांनी सुद्धा नोंदणी करावी. म्हणजे रजिस्ट्रेशन करावं आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर काही दिवसामध्ये तुम्हा सगळ्यांना योजनेचा फायदा मिळणार आहे.